महाराष्ट्राचा विश्वास देवाभाऊ, महाराष्ट्राचा विश्वास देवाभाऊ, भाजपाची कायम साथ देऊ. शेतकऱ्याच्या ओठी हास्य फुलवू, तरुणाच्या स्वप्नाला पंख लावू, विकासाचा दीप तेवत ठेवू. महाराष्ट्राचा विश्वास देवाभाऊ, भाजपची कायम साथ देऊ. शहराची गती, गावाचा प्रकाश, प्रगतिशील महाराष्ट्राचा ज्यांचा ध्यास, सर्वांना न्याय हा ज्यांचा प्रवास, स्वाभिमानाने संघटन वाढवू. महाराष्ट्राचा विश्वास देवाभाऊ, भाजपाची कायम साथ देऊ, भाजपाची कायम साथ देऊ. युवकाचा रोजगार, शिक्षणाचं धोरण, महिलाच्या सुरक्षेचं बांधू तोरण, सर्वसामान्यांना सदैव सोबत घेऊ. महाराष्ट्राचा विश्वास देवाभाऊ, भाजपाची कायम साथ देऊ. सक्षम नेतृत्वात maharashtra उभा राहील, कार्यकर्त्याचे स्वप्न साकार होईल, केंद्रीय नेतृत्वही आधार देईल, सर्वांना घेऊन पुढे चालत राहू. महाराष्ट्राचा विश्वास, महाराष्ट्राचा विश्वास आणि भाजपाची कायम साथ, भाजपाची कायम साथ. शेतमालाला मिळेल योग्य भाव, शेतमालाला मिळेल योग्य भाव, सौर ऊर्जेलाही मिळतो वाव, संपलाय आता विजेचा लपंडाव, दिवसा वेज दिवसा वीज देऊन प्रकाश देऊ. महाराष्ट्राचा विश्वास, महाराष्ट्राचा विश्वास, भाजपाला कायम. उद्योजकांना मिळतोय पर्याय सक्षम, परदेशी गुंतवणूक गुंतवणुकीत maharashtra प्रथम, देवेंद्रजीच्या नेतृत्वात भाजप नंबर वन. नव्या क्रांतीला, अर्थक्रांतीला उभारी देऊ आणि महाराष्ट्राचा विश्वास, भाजपाची कायम साथ देऊ. आरोग्य सेवेला मिळेल आधार, रुग्णालयातील सुविधा अपार, सामान्याला मिळतील दर्जेदार उपचार, घराघरात आरोग्याचा दीप पेटवू. महाराष्ट्राचा विश्वास, महाराष्ट्राचा विश्वास, भाजपची कायम साथ. सेवा समर्पण आणि कर्तृत्व, सेवा समर्पण आणि कर्तृत्व, रसाळ वाणी धारदार वक्तृत्व, देवेंद्रजी आहे सक्षम नेतृत्व, राज्याचा कारभार पारदर्शक ठेवू. महाराष्ट्राचा विश्वास, महाराष्ट्राचा विश्वास, भाजपची कायम साथ देऊ, भाजपची कायम साथ देऊ. देवेंद्रजीच्या नेतृत्वात विजयाची गाथा, देवेंद्रजीच्या नेतृत्वात विजयाची गाथा, भाजपाच्या कार्याचा विस्तार कथा, भाजपाच्या कार्याचा विस्तार करू, सर्वसामान्य माणसाकरता वापरू सत्ता, सर्वसामान्य माणसाकरता वापरू सत्ता, कार्यकर्त्याच्या मेहनतीला आधार देऊ, कार्यकर्त्याच्या मेहनतीला आधार देऊ. महाराष्ट्राचा विश्वास, महाराष्ट्राचा विश्वास, भारत माता की.